नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे गुंजाला कबीरबरोबर डोंगरवाडीला पाठवायचं की नाही ते चालू असतं. तेव्हा सुबोध म्हणतो, आता गुंजा स्मार्ट झाली इथे राहून, तिला एकटीला जाऊ द्या. आता मात्र सुबोधचे हे बोलणे ऐकून लगेच मधू म्हणते, नाही या सुबोध, एकटीला नको पाठवायला, आपण जाऊ देऊ ना कबीरबरोबर तिला. आणि तसंही तिची आई पण आजारी आहे ना, बघून येईल. तर लगेच गुंजा म्हणते, हो माझी आई खूपच आजारी आहे ना. तेव्हा लगेच रेशीम म्हणते, काकू आपल्याला काय वाटतं, लोकांना काय वाटतं यापेक्षा ना मला असं वाटतं आपण मृण्मयीला विचारूया तिच्या मनात काय आहे. मृण्मयी तुझ्या मनात काय आहे सांग बरं. आणि मला नाही वाटत मृण्मयी गुंजाला कबीरबरोबर ती डोंगरवाडीला पाठवेल. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, अगं रेशीम असं काय करते, माझा गुंजावरती विश्वास आहे आणि मला इथे येऊन फक्त चार दिवस झाले तरी मला माझ्या मम्माची इतकी आठवण येते. तेव्हा गुंजाचं काय होत असेल गं, तिला भेटावंसं वाटतच असेल ना. मग आता रेशीम म्हणते, मग काय म्हणणं आहे तुझं, गुंजाला कबीरबरोबर पाठवावं असं म्हणते का? तेव्हा लगेच मृण्मयी बोलते, मी ना एक काम करते, गुंजा आणि कबीरबरोबर मीही डोंगरवाडीला जाते. आता मात्र मृण्मयीचे हे बोलणे ऐकून कबीरला लगेच ठसका लागतो. तर उमेरही कबीरकडेच बघत असतो. आता मग कबीर मनाशीच बोलतो, मृण्मयी मी डोंगरवाडीला निघालोय परत तुझ्याकडे येण्यासाठी, कायमचा तुझा होण्यासाठी, आणि तू आणखीन मला मागे खेचू नको, मी कायमचा अडकून पडेल. तेव्हा मृण्मयी बोलते की तसंही डोंगरवाडीत बघण्यासारखं खूप काही आहे ना कबीर, आणि आम्हालाही एकमेकांबरोबर वेळ घालवता येईल, फिरता येईल, त्यामुळे मी जाते डोंगरवाडीला आणि गुंजा दाखवेल ना मला सर्व काही डोंगरवाडीचं. मग आता मधू म्हणते, मृण्मयी मला नाही पटत आ तू असं डोंगरवाडीला जायचं म्हणते ते, तुला तिथलं काहीच माहिती नाही आहे गं, आणि तुला माहिती आहे का तिथे गोळीबार होत असतात, असं नको करू, ऐक माझं, नको जाऊ. तेव्हा लगेच सुबोध म्हणतो, हो तिथे दरोडेखोरांचा इलाका आहे, तिथे खूप गोळीबार होतात बरं का. तेव्हा आता वहिनी बोलतात, अगं मृण्मयी तो काय पिकनिकला चाललाय का, तू त्याच्याबरोबर जाणार आहे? मग आता कबीर म्हणतो की मला काही प्रॉब्लेम नाही आहे, तिला यायचं असेल तर येऊ दे, तसं बघण्यासाठी तिथे निसर्गरम्य आहे, परंतु तिथे रेस्टॉरंट ते खूप दूर आहे बरं का मृण्मयी, खूप हाल होतात. तेव्हा आता लगेच गुंजा आणि कबीर तिला घाबरवण्याचा प्रयत्न करत असतात. तर गुंजा म्हणते, हो तिथे ना कधी कधी वाघ चित्ते पण येतात, आम्हाला असं झोपडीत बसून राहावं लागतं. आता लगेच कबीर गुंजाचं हे बोलणं ऐकून म्हणतो, कधी कधी येतात, सारखे सारखे नाही. मग आता मृण्मयी म्हणते, कबीर तू बरोबर असला ना की मला कशाचीही भीती वाटत नाही, जाऊ दे ना येऊ दे. तेव्हा लगेच कबीरचे बाबा म्हणतात, नाही ती जागा सेफ नाही आहे मृण्मयी तुझ्यासाठी, आणि तसंही मायावहिनींना जर कळलं तू डोंगरवाडीला निघाली तर काय होईल माहिती आहे ना? तेव्हा लगेच मधू म्हणते, हो ना मृण्मयी, नको हट्ट करू ना जाण्याचा, प्लीज ऐक ना. वहिनीही म्हणतात, हो माया मामीला जर कळलं ना तुला डोंगरवाडीला पाठवलंय आम्ही तर आमची काही खेर नाही ग बाई. मग लगेच कबीर म्हणतो, तुम्ही का तिच्या हट्टाचं घेऊन बसलाय, तिला काय करायचं ते ठरवू द्या ना, तिच्या मनाचा निर्णय आहे तो, तिला यायचं ते येऊ द्या, माझं तसं काहीच नाही. मग लगेच मृण्मयी म्हणते, नाही कबीर, आत तू बोलते ते बरोबर आहे, मी नाही येत. आता वहिनी म्हणतात, अगं बाई खरंच गुणाची आहे ग बाई माझी मृण्मयी, लगेच सर्वांचं बोलणं ऐकलं तिने. नंतर इथे उमेर कबीरला म्हणतो, झालं ना आता तुझं काम, मग जाऊ का मी? तेव्हा कबीर म्हणतो, हो महत्त्वाची फाईल दिली ना, खूप मोठं काम झालं, आता जाऊ शकतो तू. तर इथे मधू म्हणत असते, गुंजा तुझा आवर, पण परत लगेच यायचं बरं का, तिथे जास्त दिवस थांबायचं नाही, इथे आम्हाला तुझी सवय झाली. तेव्हा आता हे बोलणे ऐकून कबीर मनाशीच म्हणत असतो, आई सॉरी, गुंजाची आई आजारी आहे, हा मला बनाव करावा लागला, पण आता गुंजा परत नाही येणार, सॉरी आई. त्यानंतर इथे गुंजा तिचं गाठोडं भरत असते. तिला ती कबीरच्या लग्नात जळालेली साडी बघून आठवण येते, कबीरने कसं तिचा जीव वाचवलेला असतो ती. तेवढ्यात कबीर येतो आणि म्हणतो, झाली की नाही तयारी? तर गुंजा म्हणते, जुळलेली नाती तोडून जायचं म्हणजे तयारी होत नसते साहेबा, आठवणींचं गाठोडं बांधणं खूपच अवघड जातं माणसाला. तेव्हा लगेच ती कबीरला विचारते, तुमचं आवरलं का, तुमची झाली का तयारी? मग लगेच कबीर म्हणतो, हो मला काय आठवणींचं गाठोडं बांधायचं नव्हतं, त्यामुळे झाली माझी तयारी. लगेच कबीरला ती विचारते, मृण्मयीताई जेव्हा यायचं म्हटलं डोंगरवाडीला तेव्हा तुम्हाला भ्याव नाही वाटलं का? कबीर म्हणतो, नाही नाही, त्यात कसली भीती आहे, मला खात्री होती माझ्या घरचे आई बाबा काकू काकी कोणीही मृण्मयीला डोंगरवाडीला माझ्याबरोबर येऊ देणार नाही. परंतु गुंजा म्हणते, जर पाठवलं असतं तर काय केलं असतं साहेबा? मग आता कबीर म्हणतो, या जर तर मध्येच तर मी अडकलोय आणि मला आता हा प्रवास संपवायचा इथे कायमचा. तेवढ्यात मधू तिथे येते आणि म्हणते, कबीर मला तुझं अजिबात पटलेलं नाहीये बरं का. तेव्हा कबीर म्हणतो, काय झालं आई? मग मधू म्हणते, तुला असं जायलाच हवंय का, का जातोय तू? तेव्हा कबीर म्हणतो, आई मला जावंच लागेल, गरजेचं आहे, पोलीस अधिकाऱ्याचा जीव वाचवायचा आहे मला आणि सत्यजित मला ओळखतोय, त्यामुळे मला मध्यस्थी करायची. मग लगेच मधू म्हणते, गुंजा प्रवासात नीट सामानाकडे लक्ष दे ग बाई आणि चार गोष्टी याला पण शिकव. तेव्हा आता कबीरला राग येतो आणि तो म्हणतो, आता काय गुंजाकडून शिकायचं आहे का मी, आणि हिला काय येतं, ही एवढी हुशार आहे का? तेव्हा मधू म्हणते, कबीर किती रागावतोस रे तू, प्रवासातही तिच्यावर असाच रागवणार आहे का? तेव्हा गुंजा म्हणते, सोबत प्रवास आहे तोपर्यंत भांडून घ्यायचं, एकदा का प्रवास संपला की कोण कुठं असतंय भांडायला. तेव्हा आता मधू म्हणते, अरे देवा, एक शेर आणि दुसरी सव्वा शेर.
चालू द्या तुमच्या दोघांचं. तर लगेच ती कबीरला म्हणते, अरे तू इथे काय करतोयस, तुझी पॅकिंग झाली का? मृण्मयीला सांगितलं नाही की तू काय घ्यायचंय काय नाही. कबीर म्हणतो, हो मी जातो, मी रूममध्ये आहे. मग लगेच मधू गुंजाला म्हणते, हा घे खाऊ. तर गुंजा म्हणते, आई मी काय लहान आहे का? तर लगेच मधू म्हणते, अगं खाऊ पण आहे आणि पैसे पण आहे, ठेव, लागतील प्रवासात येतात कामं. तेव्हा गुंजा म्हणत असते, नाही नाही नको मला ते पैसे आई. त्या दोघींच्या झटापटीत गाठोड्यातून लगेच गुंजाचा दागिन्यांचा बॉक्स खाली पडतो. मग आता मधू म्हणते, अगं गुंजा सॉरी हा, माझ्यामुळे तुझ्या दागिन्यांचा डब्बा पडला ना. तर गुंजा म्हणते, काय नाही आई, मी उचलते ना हे काय लगेच. तेव्हा तिला मधू सांगत असते, सर्व उचल, इकडे तिकडे पडले ते, आणि सांभाळून ठेव बरं का प्रवासात. आणि लगेच ती गुंजाला म्हणत असते, गुंजा तुला तिथे काही लागलं ना मला फोन कर बरं का, आणि सांभाळून जा आणि लवकर परत ये, मला तुझी खूप आठवण येईल. सर्व दागिने गोळा करून झालेले असतात, मात्र टेबलाखाली गुंजाचं मंगळसूत्र तिथेच राहिलेलं असतं, ते तिच्या लक्षातच येत नाही. तर इथे कबीर रूममध्ये येतो, तर मृण्मयी सर्व पॅकिंग करत असते. तेव्हा कबीर म्हणतो, अगं मृण्मयी काय करते, कपडे भरले होते मी. तेव्हा मृण्मयी म्हणते, अरे आईने फराळ दिलंय ना ते भरते मी. आणि कबीर म्हणतो, कशाला उगाच त्रास घेते तू, मी भरले असते, मला सवय आहे. तेव्हा त्याचं बोलणं ऐकून मृण्मयी म्हणते, मी तुझी बायको आहे कबीर आता, आणि तू मला बायकोचा दर्जा देणार आहे की नाही? कबीर म्हणतो, काय बोलतेस मृण्मयी तू? ठीक आहे ठीक आहे, तुला काय भरायचं आहे ना ते भर, हा कॅमेरा पण भर त्या बॅगमध्ये. मग मृण्मयी म्हणते, काय आहे या कॅमेऱ्यात एवढं, डोंगरवाडीचं सिक्रेट आहे की काय? आता मात्र कबीर मृण्मयीकडे बघू लागतो. तर लगेच ती त्याला मिठी मारते आणि म्हणते, सॉरी हा, मी तुला सारखं सारखं टोचून बोलते ना. तेव्हा कबीर म्हणतो, आता एवढ्या टोचणाऱ्या माया मामीची मुलगी आहे तू म्हटल्यानंतर सुईसारखी थोडी टोचणारच ना, आणि तसंही मला तुझा राग येत नाही, तुझा राग राग केला तर खूपच अवघड होईल ना, माया मामी काय करतील माहिती आहे ना. तेव्हा आता लगेच कबीर आणि मृण्मयी दोघेही हसायला लागतात. तेव्हा मृण्मयी त्याला म्हणते, कबीर खूप दिवसांनी तू हसतोय आज, आणि मला ना असं वाटतंय डोंगरवाडीला जाऊन ना तू तुझ्या डोक्यावरचं ओझं कमी करून येणार आहे, त्यामुळे जेव्हा तू डोंगरवाडीवरून येशील ना तेव्हा मला हसत हसत दिसला पाहिजे आणि पूर्णपणे माझा होशील, मला प्रॉमिस कर. तर आता कबीरही मृण्मयीच्या खांद्यावरती हात ठेवतो. तर इथे बाहेर सर्वजण आता कबीरची वाट बघत असतात आणि म्हणत असतात की आवरलं की नाही काका म्हणत असतात, या कबीरचं अजून काय करतो? तेव्हा रेशीम म्हणते, अहो काका त्याचं लग्न झालंय आता, त्याला थोडासा वेळ लागणारच ना. तर इथे मधू म्हणत असते, गुंजा हे घे तुपाची बरणी, तुझ्या आईला आजीला मस्त शिरा करून दे बरं का. तेव्हा गुंजा म्हणत असते, कशाला आई? लगेच वहिनी म्हणतात, ए सगळं काही तुलाच द्यायचं का, घे ना गावरान तूप आहे, मस्त शिरा करून घाल. काय ऐकत नाही का तू, घाल पटकन तुझ्या गाठोड्यात. मग लगेच गुंजा गाठोड्यात ती बरणी ठेवत असते. तर तेवढ्यात सर्वांचं लक्ष जातं. तर गाठोड्यात गुंजाने देवी आईची मूर्ती पण चालवलेली असते. मग लगेच कबीरचे बाबा बोलतात, अगं गुंजा चार दिवसांसाठी चालली ना तू, मग देवी आईची मूर्ती का चालवली? आता मात्र गुंजाला लगेच कबीरचे बोलणे आठवते की ती आता कायमची डोंगरवाडीला निघालेली आहे. तेव्हा कबीरचे बाबा म्हणतात, अगं गुंजा मी काय विचारतोय तुला, तू चार दिवसांसाठी चालले ना, मग देवी आईची मूर्ती का चालवली? अगं गुंजा असं देवी आईची स्थापना केली ना की ती उचलायची नसते. तेव्हा लगेच गुंजा म्हणते, ते काय आहे ना, मला आणि देवी आईला ना एकमेकीशिवाय करमत नाही, आम्हाला सवय लागली आहे ना, त्यामुळे तिला इथे एकटीला पडायला नको म्हणून घेऊन चालले. तेव्हा लगेच कविता म्हणते, अगं गुंजा पण चार दिवसांसाठी एवढं मोठं गाठोडं? तेव्हा काका म्हणतात, तुला झाली देवी आईची सवय, पण आम्हाला तुझी सवय झाली त्याची काय, लवकर परत ये. मग रेशीम बोलते, असं करूया आपण, आता तुम्हा सर्वांना गुंजाची आठवण येणार, तुम्ही तिला मिस करणार. मग इथे कबीरला मृण्मयीची आठवण येणार, त्यामुळे ते दोघेही एकमेकांना मिस करणार, तेव्हा तुम्ही लवकर या. मग लगेच कबीर म्हणतो, चला पटकन, मी आता कॅफे बुक केलेली आहे ना, चला. तर मधू म्हणते, कबीर काय करतोस, एवढी का घाई करतोस, थांब ना, मला गुंजाला भेटू तर दे. तर लगेच ती गुंजाला म्हणत असते, गुंजा तिथे डोंगरवाडीला गेल्यानंतर सख्या आईला भेटल्यानंतर मला विसरू नको बरं का गुंजा. मग आता लगेच मधूच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात. तेव्हा गुंजाला ती मिठी मारते आणि गुंजा म्हणते, आई सख्या आईपेक्षा काय कमी माया केली का तुम्ही माझ्यावर, तुम्ही सख्या आईपेक्षा जास्त आहात माझ्यासाठी. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल गुंजा आणि कबीर बस स्टँडवरती पोचलेले असतात आणि आता त्यांना डोंगरवाडीला बस धरून निघायचं असतं. तर आता कबीर गुंजाला म्हणतो, तू कपडे चेंज करून घे, तिथे डोंगरवाडी गेल्यानंतर प्रॉब्लेम नको. तर इथे आता मृण्मयी घर झाडत असते, ती गुंजाच्या रूममध्ये झाडून घेण्यासाठी आलेली असते. तर तेव्हा झाडून घेताना तिला टेबलाखाली गुंजाचं मंगळसूत्र सापडतं आणि इथे आता हॉटेलमध्ये गुंजाने साडी चेंज केलेली असते. तर ती गळ्यात मंगळसूत्र घालण्यासाठी गाठोडं उचकून बघत असते, मात्र तिला मंगळसूत्र सापडत नाही. तर इथे आता मृण्मयीला गुंजाचं मंगळसूत्र सापडल्यानंतर तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण गुंजाचं लग्न झालेलं आहे हे तिला समजलेलं असतं.
आणि आता इथे गुंजालाही खूपच टेन्शन आलेलं असतं, कारण आता घरच्यांना मंगळसूत्र सापडलं तर सर्व सत्य समोर येणार असतं. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.